नमस्कार, मी गायत्री. आज आपण ढोकळ्याची रेसिपी पाहणार आहोत. तर यासाठी मी रवा घेतला आहे बारीक, तो मी 1 कप भरून घेतलेला आहे. हा 1 कप भरून रवा चाळून मी या बाउलमध्ये घेतलेला आहे आणि याचमध्ये आता मी मीठ घातलं आहे चवीप्रमाणे. आणि यामध्ये आपण पावडर शुगर घालणार आहोत, पिठी साखर, ही पण 2 चमचे. आता हे मिक्स करा, 1 चमचा मीठ आणि 2 चमचे साखर हे बाजूला ठेवून घेऊयात. आणि एक मिक्सरचा पॉट घ्यायचा आहे. यामध्ये मी अर्धा कप दही घेतलेला आहे, माप व्यवस्थित आहे. तुम्ही जर वाटीचं माप घेत असेल तर तुम्ही 1 वाटी रवा घेतला तर अर्धी वाटी दही घ्या. आता हे मिरची 2 आणि अद्रकाचा तुकडा हे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरमधून. आता हे बारीक झालेलं आहे आणि दही पण छानपैकी फेटलं गेलेलं आहे. आता हे आपण रव्यामध्ये घालायचं आहे. यासोबत थोडंसं पाणी घालायचं आहे. 1/4 कप पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊयात. मिक्स करताना आपण याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता याला आणखीन पाणी लागेल, तर पाणी घेताना आणखीन 1/4 कप पाणी घेतलं आहे आणि हे घातलेलं आहे. थोडं थोडंसं पाणी यासाठी घेतलेलं आहे की पाणी थोडं थोडंसं घेतल्यानंतर पातळ होत नाही या पद्धतीचं. यानंतर छान याला फेटून घ्यायचं आहे वापिस. फेटून झालं, थोडंसं पाणी उरलेलं घातलं. यानंतर आता छानपैकी आपण याला फेटून घ्यायचं आहे. गुठळ्या होत नाहीत याच्या, एकदम सॉफ्ट असा रवा भिजतो. तर हा रवा भिजण्यासाठी ठेवायचा आहे झाकून एक 10 मिनटं.
हा ठेवून घेतला. आता आपण हे बॅटर ज्यामध्ये घालणार आहोत, ढोकळा बनवणार आहोत, त्याला आपण खाली तेल लावून घेणार आहोत, म्हणजे ढोकळा खाली चिटकत नाही आणि छान लगेचच निघून येतो थंड झाला की. तर मी याला ब्रशनी लावून घेतला आहे. तेल थोडंसं जास्त घातलं, खाली लागणार नाही म्हणून. या पद्धतीचं सगळीकडे लावून घेतलं. आता आपण ढोकळा एका कढईत लावणार आहोत. यासाठी मी कढई झाकून ठेवलेली आहे. 2 ग्लास पाणी घालून स्टँड ठेवून याला उकळून घेतलं आहे. पहिले छान उकळून घेतल्याच्या नंतर ढोकळा खूप लवकर फुलतो. आता हे ढोकळा बॅटर काढलं आहे आणि यामध्ये मी 2 चमचे तेल घातलं आहे, गोड तेल. आता छानपैकी हे फेटून घ्यायचं आहे तेल. तेल घातल्यामुळे ढोकळा सॉफ्ट होतो. यामध्ये थोडंसं आणखीन 2 चमचे पाणी घातलं आणि हा इनो आहे, हा कुठल्याही दुकानात तुम्हाला मिळून जाईल. हा इनो यामध्ये घालायचा 1 पाकिट आणि याला मिक्स करायचं एकाच साईडनी, एकाच डायरेक्शननी फेटायचे, फास्ट फेटायचं आहे. तुम्ही पाहू शकता फ्लफी बॅटर होतं यासाठी आणि हे असं फेटल्यामुळे फ्लफी बॅटर तयार होईपर्यंत आपण एक 5 मिनटं छान असं फेटून घेतलं. आता यानंतर हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. घातलं. आता यावर मी थोडंसं लाल तिखट भुरभुरणार आहे. लाल तिखटामुळे दिसायला सुंदरही दिसतं, चव छान लागते. एक चिमूटभर लाल तिखट घालायचं आहे. आता हे छानपैकी उकळून पाणी पाहू शकता तुम्ही. याच पद्धतीचं उकळलेलं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा लवकर फुगतो. थंड ठेवायचं नाहीये. आता यावर झाकून ठेवूया आणि ह्याला 10 मिनिटापर्यंत झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ढोकळा छान फुलला आहे आणि या शिजूनही झाला आहे. एकदम मस्त असा ढोकळा तयार होतो. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. ढोकळा झाला आहे. हा ढोकळा आपण थंड करून घेऊयात. थंड करण्यासाठी तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता एका तडका पॅनमध्ये 4 चमचे तेल घातलं, यामध्ये मोहरी घातली, 1 चमचा जिरं घालायचं आहे, अर्धा चमचा जिरं फुललं की फोडणी छान झाली. आता ही फोडणी आपण साईडला ठेवून घेऊयात आणि हा ढोकळा थंड झालेला आहे. थंड झालेला ढोकळा मी एका सुरीने काढून घेत आहे. याच्या कडा मोकळ्या करायच्या आहेत. अलगद असं निघतं, गडबड करायची नाही आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि चाकूनी आधी कडा काढून घ्यायचा. या पद्धतीचं खालूनही खूप मस्त जाळी झालेली आहे. एकसारखा छान ढोकळा फुललेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता यावर मी फोडणी घालून घेणार आहे. तर फोडणी थोडी थोडीशी घालायची, मोहरी जिरे छान घालायचं, चव छान लागते. ही सगळीकडे लावून घेतली. यावर हवं तर तुम्ही आणखी हिरवी मिरची घालू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून घालायची. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता याला आपण कट करून घ्यायचं आहे. तर एकसारख्या आकारात आपण याला कट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम स्पॉन्जी ढोकळा बनवून तयार होतो. जे पण खाईल ते तुमची तारीफ करल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीची ही ढोकळा रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे. कोणी नाश्त्यासाठी पाहुणाही आला तर तुम्ही ही रेसिपी बनवून देऊ शकता. तर रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पाहू शकता तुम्ही एकदम मस्त स्पॉन्जी असा आणि फ्लफी असा ढोकळा बनवून तयार झालेला आहे.